जे मला यादी पाठवली त्याच्यातले नावं लाईन लावले ना तुम्ही.
यांनी तुम्ही सांगितलं. त्याच्यातले लावले, पण तुमच्याकडची जी यादी आहे का जी
अहो, जे लावले घेतले का नाही?
लावले आहे का?
घेतले का नाही?
त्याच्यानंतर जवळपास 10 ते 15 लोक असे झाले की जे पाथर्डीमध्ये पदाधिकारी नाहीत माझ्या माहितीप्रमाणे. हा, आणि शेवगावमध्ये नाहीच नाही.
ते सांगितले नसतील तर काढून टाकू.
मी काढू शकत नाही, मला माहिती नाही. दुसरा एक भाग, दुसरा एक भाग. आता शेवगावमधले अनेक पदाधिकारी थोडे उशीर आले, त्यांचे नाव समजा रिअल पदाधिकारी आपल्या कार्यकारिणीत आहेत, ते असले तर तुम्ही घेतले पाहिजे, असा एक भाग आहे. पण विनाकारण जर घालायचा प्रयत्न दुसरे करीत असाल तर ते नाही झालं पाहिजे.
सांगतो ऐका. हो, आता काही आता मी तुम्हाला मी अधिकारी म्हणून सांगतो.
सोसायटी आणली आणि कोणती आणली?
एक मिनिट ऐका ना.
साहेब, तुम्ही घ्या यादी मग.
आणि आम्ही पाथर्डीचं मतदान होतं, लांब थांबत ना बाहेर.
आम्ही थांबलो नाही, थांबलो बाहेर.
काही गर्दी करायची गरज आहे का?
जाऊ द्या ना, आता ऐका ना. आता आपण गेले 3-4 तासापासून ही सगळी प्रक्रिया राबवतोय ते राबवतोय.
बरोबर.
आता त्याच्यामध्ये तुम्ही म्हणतात अशी जर काही नावं आली असतील, आपल्याकडे सह्या आहेत, नावं आहेत, जे पदाधिकारी नसतील आपल्याला जो क्रायटेरिया दिलेला आहे कोणाकोणाचं
कोण कसं पद दिलेत वाटलेत माहित नाही, पण आमची तुम्हाला विनंती ही आहे का तुमच्याकडे पदाधिकाऱ्याची यादी आहे. जरी एक्स्ट्रा मतदान कोणाचं झालं असेल, जे पदाधिकारी आहेत त्याचे कार्ड घ्या.
एकदम रास्त.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.